मग मला डायरेक्ट त्यांनी अडवलं, शिवीगाळ करायला कोयता नरड्यावर ठेवला होता. मग असं कोयता नरड्यावर ठेवल्यावर मारताना मी हुकवला, इथं लागला माझ्या पोळीला. मग मी त्यांच्या हातापाया पडायला लागलो तरी पण ऐका ना, ते भावाला तुझ्या केस माघारी करून काढून घ्यायला अठराशेचे आमच्यावर केलेले, नाही तर तुझं पण मुंडकं उडवतो आणि भावाचं पण.
नाव नाव सांग.
हां, लक्के काय त्याचं लखन परमेश्वर कदम, अं, गणेश रोचकरी, अजून लखन परमेश्वरच्या भावाचं नाव माहिती नाही.
लखन परमेश्वर कदम.
असे सात जण होते टोटल.
सात आठ जण होते.
हां, पहि मग मी तिथनं पळालो की मला अं, थार गाडी होती, उडवून टाकलं मला डायरेक्ट असं गाडीनं. मग मी खाली पडल्यानंतर मांडीवर कोयता मारला.
तुळजापूर या ठिकाणी मातंग समाजाच्या दोन युवकाला प्राणघातक हल्ला झाला. प्रथमतः मी त्या घटनेचा जाहीर निषेध करतो व प्रशासनाचा सुद्धा जाहीर निषेध करतो, कारण या ठिकाणी ती घटना घडत असताना त्या ठिकाणी पोलीस प्रशासन समोर डोळ्यानं बघतंय तरीही त्यांच्यावर कारवाई केली नाही. एवढा मोठा हल्ला होता प्राणघातक की त्या ठिकाणी हे पोरं दोन आज ॲडमिट आहेत आणि त्या लोकांची पार्श्वभूमी जर बघितली, हे गोरगरीब लोकांचे जमिनी बळकवणारे गुंड वृत्तीचे या ठिकाणी एक गुंडाचा माज माज माजव माज माजवणारे या ठिकाणी ते लोक आहेत. प्रशासना प्रशासनाने त्यांची पार्श्वभूमी तपासून त्यांच्यावर मोका अंतर्गत सारखं कारवाई करावी या ठिकाणी मला असं या माध्यमातून मला असं सांगायचं आहे. आज गेल्या अनेक दिवसापासून अनेक महिन्यापासून आज धाराशिव जिल्ह्यामध्ये या ठिकाणी समाजावर अन्याय होतोय, अत्याचार होतोय, परंतु प्रशासन ज्या पद्धतीने दखल घ्यायला पाहिजे त्या पद्धतीने दखल घेत नाही. S P D Y S P या ठिकाणी उलट आ समाजालाच आरोपीसारखं या ठिकाणी वागणूक देतात की तुम्ही ते झाले का घटना, खऱ्यानंच घडली आहे का घटना. जर या ठिकाणी न्यायालयाची अशी जर बाब असेल की अट्रॉसिटी अंतर्गत या ठिकाणी जामीन अटकपूर्व जामीन भेट भेटू नये, तर या ठिकाणी मला असा प्रश्न पडतो की प्रशासन या आरोपीला अटक का करत नाही? ज्या पद्धतीनं अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाल्यावर ज्या पद्धतीनं पोलीस प्रशासन ॲक्शन घ्यायला पाहिजे त्या पद्धतीनं घेत नाही. आता आम्हाला असं म्हणावं लागेल, या समाजाच्या वतीनं S P D Y S पीच्या विरोधात सुद्धा आम्हाला या ठिकाणी आंदोलन उभा करावं लागेल. कारण जे लोक गुंड गुंडगिरी माजवतात त्या लोकांची पार्श्वभूमिका एवढी भयंकर आहे की आज या ठिकाणी आमच्या समाजाचं वावरणं मुश्किल झालेलं आहे. अनेक ठिकाणी या ठिकाणी या लोकांच्या तक्रारी आहेत. तर मला प्रशासनाला, गृहमंत्र्याला या ठिकाणी विनंती करायची आहे की आपण या ठिकाणी धाराशिव तुळजापूर तालुक्यामध्ये जे काय प्रकार चालू आहे, जे देवानंद रोचकरीच्या नावा नावावर जे काय प्रकार घडतोय त्या प्रकारावर लक्ष देऊन यांची पार्श्वभूमी तपासून यांच्या सर्वांवर गुन्हे दाखल करावे. अन्यथा आम्ही सर्व समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि प्रशासनाच्या विरोधात सुद्धा आम्ही या ठिकाणी आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही. कारण हा डी वाय एस पी ज्या पद्धतीनं कारवाई करायला पाहिजे त्या पद्धतीनं कारवाई करत नाही, त्यामुळं या ठिकाणी घटने घडत असतात. आम्हाला असं या माध्यमातून प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही गुंडाला पाठीशी घालताय का आमच्या समाजावर अन्याय करताय? आज राजकारणाच्या माध्यमातून आमच्या समाजाची दिशाभूल केली जाते की मातंगाच्या हातात वज्रमुठात हिंदुत्व आहे आणि आमच्यावर अन्याय कोण करते? या ठिकाणी या घटनेचा निषेध करतो आणि प्रशासन दोन दिवस झालं या ठिकाणी त्या दखल कसलीच घेतली नाही, तर येणाऱ्या काळात समाज संपूर्ण रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
भांडणं झालेले आहे ते एक दीड ते दोन वर्षाखाली. काय तर मी अठराशे ते गणेश देवानंद भाऊ रोचकरी यांच्या पोरावर केलेले आहे. गणेश रोचकरी म्हणून त्याचं नाव आहे. त्याच्या मेहुण्यानं रात्रीच्या
नऊ साडेनऊ
नऊ साडेनऊ वाजता सुमारात नऊ साडेनऊ वाजताच्या माझ्या दोन्ही बारक्या भावाला अडवून त्यानं मारहाण केली. तरी तिथं माझे बारके भाऊ जीव वाचून पळून जात असताना त्याला काय थारने उडवले, परत कोयतेन तलवारीने त्यांच्यावर वार केले. आता सध्या धाराशिव हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे माझा बा बारका भाऊ. काय तर सत्तर टक्के पडल्यात माझ्या बारक्या भावाला आणि दोघं बी गंभीर जखमी आहे ते.
चे सहकारी बंधू जे की सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणारे गोरखभाऊ पारदे हे रहिवासी तुळजापूरचे आहेत. यांनी मागील एक दीड वर्षापूर्वी प्रस्थापित तुळजापूरकरांच्या म्हणजे लॉर्ड माणसं आहेत तिथे त्यांचं वजन आहे अशा गणेश रोचकरी नावाच्या व्यक्तीवर यांनी गुन्हा दाखल केला होता अट्रॉसिटी अंतर्गत. त्या गुन्ह्याचा बदला म्हणून काही त्यांच्या नातेवाईकांनी म्हणजे लखन परमेश्वर हा जो व्यक्ती आहे तो गणेश रोचकरीचा मेहुणा आहे, यांनी मागील भांडणाची कुरापत काढून शाब्दिक चकमकीनंतर गोरखभाऊ पारदे यांचे छोटे बंधू दीपक पारदे व धीरज पारदे यांना मारहाण केली. तिथं शाब्दिक बाचाबाचीनंतर हा प्रकरण मिटलं मिटव म्हणजे नितळण्यात आलं. त्याच्यानंतर त्यांनी अ, घराकडे धाव घेतली असता मागून त्यांच्या गाडीने धा थार या गाडीने त्यांना उडवून उडल्या गाडीने उडवल्यानंतर खाली पडल्यानंतर त्यांना पंधरा ते सोळा जणांच्या जमावाने मारहाण करून धारदार शस्त्राने, कोयता व तलवारीने त्यांच्यावर वार करण्यात आले. तरी त्या दोन पीडित आमच्या सामाजिक बंधूवर, अ, जाती समाजाच्या बंधूवर धाराशिव सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सध्या उपचार चालू आहेत. या प्रकरणाची पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर गम लवकरात लवकर दखल घेऊन यातील आरोपींना अटक करावी एवढीच विनंती आहे.